किती मिळालं तरी समाधान नाही. जेवण असू दे, पैसा असू दे, सत्ता असू दे, जीवन सुद्धा बरं कुठपर्यंत वाटतं? जिथपर्यंत आरोग्य चांगलं आहे तिथपर्यंत. तुम्ही मला रोज म्हणता कसं काय करता, त्याचं एकच उत्तर आहे. तुकाराम महाराजांनी मागणं मागितलं, कथेची सामुग्री देह अवसानावरी नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझी पांडुरंगा. किती गोड बोलतात बघा. कथेची सामुग्री देह अवसानावरी नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझी पांडुरंगा. शेवटी शरीर असेल तर भजन, शरीर असेल तर नामस्मरण, शरीर असेल तर वारी, शरीर असेल तर देवाला मानणं आणि शरीर असेल तर देवाला न मानणं. पण जीवन सुखमय, पावनमय, आनंदमय होण्याकरता एकविध भक्ती होणं अत्यंत आवश्यक आहे. अणुरेणूमध्ये जरी सत्ता आहे, हे ज्ञान आहे, पण एका आकारावर, एका नामावर निष्ठा ठेवावी आणि ती वाटचाल शेवटच्या श्वासापर्यंत करावी. बापाने जन्म दिला हे सत्य आहे, पण ज्याच्या नावाने कुंकू लावते त्याचं नाव घेतच प्राण सोडावा, नाही का? हा जसा साधा नियम आहे, साधाच म्हणतो पण अलौकिक आहे. निष्ठा एकावर, प्रेम एकावर, एका करता जगणं आणि एका करता मरणं, नाही का? देशाकरता लढणारे जे शिपाई असतात, लढाई नसते तर तेव्हा देशाकरता जगत असतात आणि मरायच्या वेळेला सुद्धा देशाकरता मरत असतात. एकनिष्ठ. तसं काल आपण ऐकलं, आज एकविध अभंग आपल्या पुढे ठेवलाय. रूपाचे अभंग ऐकले आजपर्यंत, बरं का. पांडुरंगावर सुद्धा भक्ती कशी असावी, आज महापुरुषाची पुण्यस्मरणाचा दिवस आहे. आमचे पांडुरंगाचे प्रेम भांडारी नामदेव महाराज यांची आज पुण्यस्मरणाचा दिवस आहे. त्यांच्या अवताराने नामाला सुद्धा देवत्व प्राप्त झालं, म्हणून ज्ञानदेव आणि म्हणून नामदेव. परवा सांगितलं, कोणतीही व्यक्ती असू दे, कोणती वस्तू असू दे, पण नामाशिवाय त्याचा परिचय होत नाही. नाम हा आधार आहे, म्हणून नाम निज धीर गर्जती वैष्णव वीर. तुकाराम महाराजांना विचारलं की महाराज आपण कोण आहात? ज्याच्या त्याच्या वृत्तीप्रमाणे महाराजांनी उत्तर दिलं. आपल्याला कल्पना आहे. कोणी त्यांना जातीकडून बघितलं म्हणून ते म्हणाले शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. घोकाय अक्षर मदना ही अधिकार. तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचारलं, म्हणले काय समजता मला? तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग तोच झाला अंगे स्वय तुका. आणि शेवटी म्हणाले आम्ही कोण? आम्ही नामाचे धारक. ही खरी ओळख. आम्ही नामाचे धारक, नेणो प्रकार आणिक, सर्व भावे एक विठ्ठलची प्रमाण, नलगे जाणावे नेलावे, गावे आनंदे नाचावे, प्रेम सुख गावे या वैष्णवा संगती. म्हणून वारकरी संप्रदायाची जी निर्मिती झाली ती या दोघांच्या गाठीभेटीतून झाली. थोडस आज नामदेवरायाबद्दलही बोलू, नाही का? नुसतं ज्ञानोबाराय नाहीत आणि नुसते नामदेवराय नाहीत. ज्ञानोबाराया आणि नामदेवराया यांच्या ज्या गाठीभेटी झाल्या आणि त्याच्यातून वारकरी संप्रदायाचा झेंडा फडकू लागला, पताका फडकू लागली. हे वैशिष्ट्य आहे. नामा भेटे ज्ञानदेवा आणि जना प्रसाद मिळावा.
एक मुद्दा महत्व सांगतो, प्रसाद वाटण्याची प्रथाच नव्हती मागच्या काळामध्ये. दिला तरी असा एक फुटावून खाली टाकला जायचा, त्यातला हातात किती पडत होता आणि खाली किती पडत होता कोणाला माहित. याचा अर्थ कळला का? प्रसाद घेण्याची लायकी नाही ही समजूत, आणि हात पुढे केला तरी नीट टाकण्याची प्रवृत्ती नाही. ज्ञानाला जाणवलं की नामाचा हात हातात घेतल्याशिवाय भक्ती प्रेमाचा प्रसाद वाटता येणार नाही. एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ज्याला काहीतरी वाटतं तोच वाटत असतो. ज्याला समाजाबद्दल काही वाटतच नाही तो वाटाण्याच्या अक्षदातच देत असतो. कारण काही वाटतच नाही, काही घेणं देणं नाही. हे बघा, क्षमा करा, माझा काही त्याच्याशी संबंध नाही, पण एक दृष्टांत म्हणून, निवडून दिलेले जेवढे तुम्ही आहे तेवढे सगळेच काम करतात असं गृहीत धरायचं चूक करू नका. जवळजवळ 95% असंच आहे, बरोबर आहे ना? एखादा असा हरीचा लाल निघतो की निवडून आलेल्या दिवसापासून समाजाकरता इतकं काम करतो, इतकं काम करतो, इतकं काम करतो की त्याला कोणाच्या घरी मत मागायला जायचीच पाळी येत नाही. तसं ज्ञानोबा तुकोबाला कोणाच्या घरात मत मागण्याची पाळीच येत नाही, किंबहुना त्यांचं दर्शन घेण्याकरता आळंदीला जातात आणि त्यांचं दर्शन घेण्याकरता देहूला जातात, त्यांचं दर्शन घेण्याकरता नामदेव पायरीजवळ जातात, त्यांचं दर्शन घेण्याकरता पैठणला जातात आणि ज्याच्याकडून स्फूर्ती मिळाली त्या पांडुरंगाची पायी चालत वारी करतात. किती आश्चर्य आहे बघा, हे आश्चर्य आहे. हे वाटण्याची जी मनोवृत्ती आहे आणि वाटण्याची जी प्रवृत्ती आहे हे नीट लक्षात घ्या. हे जे देणं, हे जे वाटणं दिसतं तितकं सोपं नाही.
एक सांगू का, एखाद्या वेळेला भाकरी वाटाल, झुणका वाटाल, पण ज्ञान नाही देणार. ज्ञान न देण्याची प्रवृत्ती म्हणूनच संस्कृतमध्ये होतं. वाचणारे किती आणि वाचणार किती आणि अधिकार किती. म्हणून वृत्ती अशी होती की सामान्य माणसाने शहाणच होऊ नये. माझं बोलणं कळलं का? हा. संतांनी ज्ञानोबारायांनी शहाणं करायला सुरुवात केली आणि नामाच्या माध्यमातून त्या शहाणपणाला भावाची जोड दिली नामदेवरायांनी. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, जरी भावा तुझ देव तरी हा सुलभ उपाव. जोड कशाला दिली? ज्ञानाला प्रेमाची, भक्तीची, भावाची जोड दिली आणि भावाला ज्ञानाची जोड मिळाली, म्हणून दोघं भाऊ भाऊ झाले. नामा भेटे ज्ञानदेवा. काय गंमत आहे, काय निष्ठा नामदेवरायाची, इतकी अलौकिक निष्ठा. ज्ञानोबा राया आळंदीहून आले आणि पांडुरंगाला म्हणाले, तेवढा नामा तुमचा आम्हाला द्या. याचा अर्थ कळला का? ज्ञान माझ्याकडे आहेच आहे, तुम्ही दिलंच आहे, पण तुमचं नाम मला द्या. आणि त्याच्यातून हे अभंग वाङ्मय निर्माण झालं. ते म्हणाले, बघा विचारून. पांडुरंग म्हणाले, माऊली ना, ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा. महाराज आपण मोठे आहात, आपणच विचारा नामे आले आमच्या. आता ज्ञानेश्वर महाराज असते, ते म्हणाले, पंढरी रायाचा तू प्रेम भांडारी. नामदेवराया किती मोठे आहात, जगाच्या प्रेमस्वरूप हा पांडुरंग आहे आणि त्या प्रेमाचं भांडर माझा नाम आहे. पंढरी रायाचा तू प्रेम भांडारी, प्रेमाचं भांडार आहे. नामदेवराय म्हणले ठीक आहे, इथेच थांबलं तर बरं होईल. त्यांना कुणकुण लागली होती, इथेच थांबलं तर बरं होईल. म्हणले नामदेवराया एक विनंती आहे, आमच्याबरोबर तीर्थयात्रेला चला. तीर्थयात्रा घडण्याकरता नाही आहे, सकळही तीर्थे घडली एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखलिया. तीर्थयात्रा करण्याकरता नाही, पण नामाची संगत आम्हाला घडावी, पंगत आम्हाला घडावी. संगती पंगती देवासवे घडे, संगतीने होतो पंगतीचा लाभ, तो लाभ आम्हाला मिळावा. ते म्हणले मी पंढरी सोडून कुठे जात नाही, माझ्या पांडुरंगाला सोडून कुठे जात नाही. एकविध भक्ती, मी जात नाही कुठे, मला जाण्याची गरजही नाही. कशा करता जाऊ? ऐका पंढरीचे महिमान, राऊळ तितुके प्रमाण, तेथले तृणा आणि पाषाण तेही देव जाणावे, ऐसी पंढरी म्हणजे जाती. सोडून कशा करता जाऊ? ज्ञानेश्वर महाराजांना जास्ती बोलता येईना, त्यांनी पांडुरंगाकडे बघितलं. पांडुरंगाने नामदेवरायाला जवळ घेतला, अंगावून हात फिरवला, बाबा असं म्हणू नकोस, ज्ञानोबाराया महावैष्णव आहेत, महावैष्णव आहेत, नाही म्हणू नकोस. ते तुझी संगत मागतायत, पण तुलाही त्याची संगत पाहिजे. हा संप्रदाय निर्माण करायचा आहे तेव्हा दो ओठी एक बोलणे पाहिजे. आता दो ओठी एक बोलणे हे असं पाहिजे. तसं ज्ञान आणि नाम एकत्रपणे प्रकट झालं पाहिजे, तेव्हाच वारकरी संप्रदायाचा भगवी पताका फडकू लागली. नामदेव ज्ञानेश्वर महाराजांच्या जवळ काय नाही, कैवल्याचा पुतळा आहे.
ते आता आलेत कसे माहिती आहे का? ज्ञान गिळून तुझ्याकडे आलेत. अभंगाचा आहे, ज्ञान गिळून गावा गोविंदुगा. ज्ञान पचवावं आणि मग प्रभूचं भजन करावं. ते भजन सुद्धा आनंददायक होतं. ज्याने गाणं पचवलं ते उत्कृष्ट भजन करू शकतात. असं म्हणणं कळलं का? गाणं पचवलं तो उत्कृष्ट भजन करू शकतो. त्याचं गाणं गाणं नसतं, त्याचं गाणं सुद्धा भजन असतं. आणि म्हणून मागणं मागितलं, द्यायला तयार नव्हतंय, पण शेवटी पांडुरंगाने म्हटल्यानंतर येतो जातो.